पप्पा जरा बेटा तुमचे
हा ठेव ठेव इथं. गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभ सकाळ सर्वांना. तर मित्रांनो आज 12 तारीख आहे. आज आम्ही चाललो आहे पिंपळगाव निपाणी जत्रेला. तिथे खंडेराव महाराजांची जत्रा आहे. ते माऊलीच्या मामाच्या घरचे सगळेच गेलेले आहे पिंपळगाव निपाणीला, कारण त्यांचा कारणाचा मोठा कार्यक्रम आहे. तर या ठिकाणी शीतलचं पण आवरलंय. mauli तर गाडीमध्ये जाऊन बसलाय. लॉक उघड ना mauli, लॉक करून बसला mauli. हे बघा,
तर जावी
आपण कुठं चाललोय?
जत्राला. मी जा आंघोळ करीत होते ते लवकर निघून गेले, आपल्या आधीच गेले.
हा, चला जाऊया पिंपळगाव निपाणीच्या जत्रेला.
आपल्याला किती टाइम लागला जत्रेला.
तर मित्रांनो आता आम्ही आलोय साईकडा गावामध्ये. का आलो तर सईच्या जावळाचा कार्यक्रम आहे ना, तर सईला काही ड्रेस घ्यायला पाहिजे म्हणून आम्ही आलोय साईकडा गावामध्ये. तर बाजूलाच दुकान आहे, तुम्हाला दाखवतो, तिथून घ्यायचं आहे सईसाठी ड्रेस. हे बघा, हे रूप मिलन कलेक्शन आहे. या दुकानातून सईसाठी ड्रेस घ्यायचा आहे. शीतल गेली आतमध्ये.
हा चॉईस केला सही चांगला आहे का?
हा बेस्ट आहे.
मम्मी दाखव ना साईला कोणता ड्रेस घेतलाय.
हा हे बघ, याच्यात घेतलंय.
दाखव ना मग.
किती गेला दाखव दे ना.
मम्मी अरे ते पुढे चालले पाय.
हो हा ना रे.
तर मित्रांनो माऊलीला दिसली बघा त्याची आजी मामी.
काय
कुठे पुढे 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 आहे का? चला
गाडी लावायला जागा भेटली पाहिजे mauli आपल्याला.
मग तिकडे जागा होती ना, हे बघा इकडे जागा आहे.
तर मित्रांनो पिंपळगाव निपाणीमध्ये आलो, पण इतकी गर्दी, इतकी ट्रॅफिक आहे तर गाडी लावायलाच काही जागा भेटाना. तर हे बघा इकडं गाडी लावली, एक मळा आहे, तर इथं झाडाखाली गाडी लावली आपली. mauli बघा एकटाच पुढे पुढे गेलाय.
माऊली का अण्णा?
पिंपळगाव निपाणीचं खंडेराव महाराजांचं देवस्थान हे जागृत देवस्थान आहे. किती लांब पाय पाय चालत आलोय आम्ही, बापरे. आणि ऊन पण खूप झालंय. हे बघा लोकांनी अशा रस्त्यात गाड्या लावल्या. हा हा अच्छा, कुठले? ढाकांब्याचे? हा ना. <laughs> तर माऊलीचे व्हिडिओ बघणारे सबस्क्रायबर भेटले होते या ठिकाणी ढाकांब्याचे, दिंडोरी जवळचं ढाकांब. तर बघा लोकांनी कशा कशा गाड्या लावल्यात बघा. तर हे बघा दीपक बसलाय गाडीमध्ये. तर बघा या झाडाखाली कारणाचा कार्यक्रम आहे. या ठिकाणी चूल मांडली बघा, दगडाची चूल मांडली. भाकरी करायचं काम चालू आहे इकडं. हे बघा इकडं जिलेबी खायचं काम चालू आहे.
जत्रेतून आणली का?
हा.
काय पावशेर आणली?
40 रुपये.
बर बर. हे बघा, इकडे एक चूल मांडली, इकडे एक चूल मांडली.
अजून अर्धा तास लागा.
अर्ध्या तासामध्ये भाजी तयार होईल या ठिकाणी.
जरा प्रसाद घ्या.
ए बाबा, मला प्रसाद दिलाय गोडी शेव.
गोडी शेवचा.
हे बघा, सगळे पाहुणे मंडळी या ठिकाणी बसलीत.
300 बकर, 300 बकर कापले असतील आतापर्यंत, सकाळपासून आतापर्यंत 300
आतापर्यंत
सकाळपासून 11 वाजेपर्यंत 300 बकरा झाले.
बकर झाले.
आणि संध्याकाळपर्यंत किती होतील म्हणजे?
600-700 जात्या, 500 500च्या पुढे जात्या.
साई खातोय आईस्क्रीम.
आईस्क्रीम नाही, कुल्फी.
कुल्फी का?
मला दे. रेवडी रेवडी रेवडी.
मला नाही का?
दंडी खायगे.
मला नाही.
दंडी माझ्या आईस्क्रीम.
नको, उष्टी नाही चालत मला.
दंडी.
मला घेऊन दे. नाही, मला घेऊन दे ना आईस्क्रीम.
दंडी. मला
कुठे आईस्क्रीम वाला गेला का? बऱ्याच लोकांनी मंडप टाकलेत कारणाच्या कार्यक्रमासाठी वेगवेगळ्या ठिकाणी. इकडे खूप गर्दी आहे. तर इथं मंडप टाकायची काही गरज नाही मुळात, कारण की इथं लिंबाचं जे झाड आहे त्याच्या खाली भरपूर सावली या ठिकाणी. हे बघा, इकडं समोर खंडेराव महाराजांचं मंदिर आहे. तसं पिंपळगाव निपाणी हे निफाड तालुक्यातलं छोटंसं खेडेगाव आहे, पण जत्रा मात्र तुफान भरत असते या ठिकाणी. कधी आली?
आता मग तुमच्या पुढून
20-25 भाकरी करून झाल्या. अजून किती करणार आहे? अच्छा, एवढं पीठ आहे अजून, याच्या सगळ्या भाकरी करायच्या या ठिकाणी.
आजचं काम आणि उद्याचं काम.
आज काय भाकरी उरल्या तर उद्या खाणार चुरमा करून.
त्या उद्या खायचं,
पण फेकणार नाही.
पण फेकणार नाही.
हा, देवाचा प्रसाद म्हणून हे काही फेकणार नाही कोणीच. mauli या ठिकाणी सानूबरोबर लुडो खेळतोय. आणि मित्रांनो, ही सई आहे, हिच्या नवसाचा कार्यक्रम आहे, जावळाचा कार्यक्रम आहे. तर या ठिकाणी त्याच्यामुळं कारणाचा कार्यक्रम पिंपळगाव निपाणीमध्ये या जत्रेनिमित्त ठेवलाय. मागच्या वर्षी तनूचा कार्यक्रम होता, नाही साईचा कार्यक्रम होता, साईच्या अगोदर तनूचा कार्यक्रम होता.
नंबर mauli होता, 2 नंबर साईचा होता, 3 नंबर साईचा आहे.
इकडे ह्या डिश पण आणून ठेवल्या आहे, जवळपास 100 डिश आहे या. त्याच्यानंतर ग्लास, पाण्याचे कॅन दोनच आणले, दोन मध्ये होईल का?
तुला काही रस्ता फेकू.
लय ऊन लागत हो तिकडे, लय ऊन लागत.
इकडे काय झोळी बांधायचं काम चालू आहे का?
झोपू नाही राहिली ती.
सईसाठी गाडीमध्येच झोळी बांधली आणि प्रचंड गरमी या ठिकाणी, तर गाडी चालू केल्यावर AC चालू करावं लागेल या ठिकाणी.
आता हिचा पापड आहे ग. बस ना, जास्त नको ना पाणी.
तर तनू या ठिकाणी आता या गाण्यावर डान्स करणार आहे. कुठलं गाणं लावलंय? कोणतं गाणं आहे?
शिकंडा.
कुठले तुम्ही?
डकंबे. डकंबे.
ढकांब्याचे. काय नाव तुझं?
आयुष.
आयुष, अर्णव,
अर्णव.
यश.
यश, आरुष.
आरुष.
तुझं काय?
पिऊ.
पियू. अजून कोण आहे? काय नाव बाळ तुझं?
शिवम.
अच्छा, तुम्ही माऊलीचे व्हिडिओ बघता का? नक्की? अच्छा, माऊलीला भेटायचंय इकडे.
माऊलीचे सबस्क्रायबर आहे हे सगळे मुलं, माऊलीचे व्हिडिओ बघत असतात. तर माऊलीला या ठिकाणी ते भेटायला आले. या ठिकाणी आईस्क्रीमवाले आले आणि तनू लागली रडायला. बघा, आईस्क्रीम घ्यायची नाही ना? हे बा लागली रडायला. ये साईला घेऊन दिली, तनू लागली रडायला.
कुल्फी.
हे बघा इकडं सई काय गाडीमध्ये झोपली नाही, बाबाच्या मांडीवर बसली.
दर्शन झाल्यावर जेवण झालं, जायचंय स्विमिंग पूल मध्ये.
कुठं जायचं?
पाण्यामध्ये.
पाळण्यामध्ये?
पाण्या पाण्या.
पाळणा पाहायला.
अरे पाण्यामध्ये.
माऊलीला प्रचंड भूक लागली, सकाळचं काही नाश्ता पण केलेला नाही. सईची आजी आली या ठिकाणी. रोशनने फायनली तनूला आईस्क्रीम घेऊनच दिली बघा या ठिकाणी.
10 वाला 15 वाला.
10 रुपये 15 रुपये. खराब नाही ना भैया?
नाही.
हे बघा या साईमुळे झालं सगळं. यांनी घेतली आईस्क्रीम, त्याच्यामुळं सगळे लहान लहान मुलं जेवढे पण आहे या ठिकाणी सगळ्यांना आईस्क्रीम घ्यावं लागली. तुला पहिले दवाखान्यात ऍडमिट करायला लागेल उद्या, माहिती का?
आम्ही नाही डायरेक्ट सुई द्यावा लागल.
हा हा कुठं? इथं?
सांगू सांगू इकडे.
हे बघ एवढे लिंबू कापले, एवढा कांदा कापलाय. हे बघा हे टमाटे पण आहे अजून, हे पण कापायचे. बिलाल पठाण चांदोरीचे का आचारी आहे, खतरनाक एकदम जबरदस्त अशी झणझणीत भाजी बनवली यांनी. बघा इकडं तांदूळ पण आणून ठेवला बघा. अजून किती वेळ आहे आता राईस बनवायला?
राईस बनवायला 20 मिनिटं लागतील.
पातेल्यामध्ये पाणी पण ठेवलंय गरम व्हायला. तर इकडं भाकरी पण आवरत आले या. आईस्क्रीम
दोन वेळा घेतली.
तनून दिली बघ ती घे.
नाही, तिथे उष्ट आईस्क्रीम नाही.
उष्टी नकोय का?
नाही.
धर mauli, एकच घे बर का. जाय.
दर त्या बाया कापल्या असतील.
किती रुपयाची? 10 रुपये ना? ओके. mauli खुश झाला आता आईस्क्रीम घेतल्यावर.
मी पहिले कोण खायचो, आता मामा खायचो.
एक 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 मी घेऊन देतो ना. नाही
तिच्या पप्पाने बोलत मी तोंड खाऊन टाकेल.
दोन खाल्ल्या? बापरे.
पहिले तुम्ही आले तेव्हा खाल्ली आणि आता mauli आता खाऊ राहिला, आता खातली.
हा सिन्नर तुला भेटायला आले बघ. तर या ठिकाणी सगळ्या भाकरी करून झाल्या, स्वयंपाक पण या ठिकाणी फायनली झालाय.
तर मित्रांनो, देवाला निवद वगैरे दाखवून झालेले आहे सर्व. आता सर्वांना जेवायला बसण्यासाठी ते कागद आतरताय तिथं.
तर हे बघा या ठिकाणी कागद आतरायचं काम चालू आहे सावलीमध्ये. सगळे लोक या ठिकाणी जेवायला बसणार आहे.
आपल्याला घरी किती वाजता जायचं माहिती का?
हा
अंधार लावा जायचंय.
सानूमध्ये काही ताकदच नाही राहिली. तर या ठिकाणी राईस सुद्धा बघा झालाय फायनली, एकदम भारी बघा. कांदा सुद्धा सगळा कापून ठेवला होता, हे बघा पाण्यामध्ये भिजत टाकला होता.
चालवणं वाढाय पाहिजे ना पातेलं. ते पातेलं वाढायला.
इकडं एवढ्या भाकरी तयार करून झाल्या.
भाकरी वाढायला परत राहून दे.
इकडं लिंब कापून ठेवले हे बघा, याच्यामध्ये लिंब आहे, याच्यामध्ये मीठ आहे. नायगाव, नायगाव. अच्छा,
हे झाडे.
काय नाव दे तुझं?
इशू.
तुझं नाव काय दादू?
आर्यन.
सानू पण आले. तो नाही आला का तो?
कुठे? हा इकडे एक आला. तर मित्रांनो, दुपारचे 2 वाजले या ठिकाणी. माणसांचं जेवण झालं या ठिकाणी आणि सगळ्या या ठिकाणी महिला बसल्या आता जेवण करायला. मी काय नॉनव्हेज खात नाही, माझ्यासाठी व्हेज आहे. गवारची भाजी आहे आणि भाकरी आहे, त्याच्यानंतर ही चपाती आहे. हे बघा, इकडे काही जे राहिलेले ते लोक या ठिकाणी बसले जेवण करण्यासाठी. तर या तुम्ही पण जेवण करायला. केव्हाच म्हणतोय mauli की आपल्या जत्रेमध्ये जायचंय, तर आपण जत्रेमध्ये जाणार आहे आता या ठिकाणी. इथून अगदी 2 मिनिटाच्या अंतरावर आहे जत्रा. जत्रेत जायचंय ना? ओय ओय ओय. तर mauli मी आता गाडी आणण्यासाठी चाललोय आता.
आपण पाण्यात जाणार आहे झालं.
मोठ्या पाण्यात बसशील का तू?
हा मोठ्या पाण्यात बसणार आहे आणि पाण्यामध्ये बी जाणार आहे पाण्यात आंघोळ करायला.
तर आपण आलोय आपल्या गाडीजवळ आणि आपली गाडी घेऊन आपल्याला जायचंय जत्रेमध्ये.
बाय बाय. अजून राहणार ते गेलेच नाही, त्यांची गाडी इथंच आहे अजून.